प्रश्न 1. छत्रपती शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? पर्याय आहेत: अ मराठी, ब हिंदी, क संस्कृत, ड तेलुगू. बरोबर उत्तर आहे क संस्कृत. प्रश्न 2. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्या भावाचे नाव काय होते? पर्याय आहेत: अ मालोजी राजे, ब संभाजी राजे, क व्यंकोजी राजे, ड दत्ताजी राजे. बरोबर उत्तर आहे ब संभाजी राजे. प्रश्न 3. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? पर्याय आहेत: अ रायगड, ब पुरंदर, क प्रतापगड, ड पन्हाळा. बरोबर उत्तर आहे ड पन्हाळा. प्रश्न 4. छत्रपती शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? अ लाल महाल, ब सिंहगड, क आग्रा, ड रायगड. बरोबर उत्तर आहे अ लाल महाल. प्रश्न 5. मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? पर्याय आहेत: अ चौथे, ब दुसरे, क पाचवे, ड पहिले. बरोबर उत्तर आहे ड पहिले. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ABC GK Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.